मुंबईमध्ये विद्याविहार पूर्व इथे 3 मजली इमारतीचा काही भाग रात्री कोसळला. या दुर्घटनेमध्ये तिघे जण ढिगाऱ्याखाली अडकले होते. या तिघांनाही रात्री उशिरा बाहेर काढण्यात यश आलंय. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत या ठिकाणी बचाव कार्य सुरू केलं होतं. उस्मानाबाद जिल्ह्यात उमरगा इथल्या जेकेकूर औद्योगिक वसाहतीत अंमली पदार्थांची पावडर सापडली आहे. प्रगती इलेक्ट्रिकल वर्क्सच्या गोदामावर केंद्रीय पथकाने धाड टाकली. 50 लाख रुपयांची अंमली पदार्थांची ही पावडर आणि रासायनिक पदार्थांचा कच्चा माल जप्त केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. अर्धा किलो मिथोक्युलोन पावडर जप्त करण्यात आली आहे. अद्याप गोडाऊनमधील अन्य कच्च्या मालाचीही मोजदाद सुरू आहे. केंद्रीय महसूल गुप्तचर यंत्रणेनं कारवाई केलेलं गोडाऊन पुणे इथल्या सुरेश राजनाळे यांच्या मालकीचं आहे. त्यांनी सदरचे गोदाम संबंधित मेडिसिन कंपनीसाठी भाडेतत्वावर दिलं होतं. वांद्रे कुर्ला संकुलाच्या धर्तीवर लवकरच वडाळ्याचा विकास करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट हब तसंच व्यावसायिक केंद्र उभारण्यात येणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री पियुष गोयल आणि रेल्वे अधिकाऱ्यांसोबत झालेल्या चर्चेनंतर त्यांनी ही माहिती दिली. रेल्वेच्या हद्दीत असणाऱ्या झोपड्यांना SRAच्या माध्यमातून घरं उपलब्ध करून देण्याचा आणि मूळ जागा ताब्यात घेण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. त्याशिवाय MUTP 3 अंतर्गत CST Panvel जलद मार्ग, विरार गोरेगाव उन्नत रेल्वे मार्ग आणि पनवेल कर्जत अतिरिक्त लाईन हे प्रकल्प लवकरच मार्गी लावण्यासंदर्भात देखील चर्चा झाली.
या काही ज्या झोपडपट्ट्या आहेत यांचा नीट प्लॅनिंग केलं आणि त्यांना SRA सारखं आपण जर डेव्हलपमेंट देऊ शकलो तर त्यातनं रेल्वेला आवश्यक लँड देखील मिळेल आणि लोकांचं डिस्प्लेसमेंटही होणार नाही. त्याच्यावरही त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आणि त्या संदर्भात लवकरच आमची बैठक जी आहे ती बैठक त्या ठिकाणी होणार आहे. CST to Panvel हा एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल किंवा विरार ते गोरेगाव हा फर्स्ट फेजचा एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल, पनवेल ते विरार ही एक लिंक असेल, अपग्रेडेशन बाकी काही स्टेशन्स जे आहेत त्या स्टेशन्सचे इम्प्रुव्हमेंटचे विषय असतील, मोठ्या प्रमाणात दादरसारखं स्टेशन असेल, ठाण्यासारखं स्टेशन असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, की जे अत्यंत जिथे फुटफॉल मोठा आहे अशा सगळ्या प्रपोजल्सवर या ठिकाणी चर्चा झाली. माननीय मंत्री महोदय अतिशय सकारात्मक होते आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की लवकरच ते त्या संदर्भातली जी काही प्रोसेस आहे, कारण त्याला मान्यता घ्यावी लागेल, अजून त्याला मान्यता सगळी व्हायची आहे, तर ती प्रोसेस ते करतील असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की लवकरच या सगळ्या प्रोजेक्ट्सला अंतिम मान्यता मिळेल.
अन्याय होत असल्याची तक्रार करत कल्याणमध्ये बिल्डरांनी मोर्चा काढला. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या बहुचर्चित ओपन लँड टॅक्स विरोधात कल्याण डोंबिवलीतल्या शेकडो बिल्डर्स आणि संबंधित कर्मचारी वर्गाने हा मोर्चा काढला. बाकीच्या महापालिका 60 ते 100 प्रति स्क्वेअर मीटर कर आकारत असताना KDMC मात्र 1400 रुपये प्रति स्क्वेअर मीटर कर आकारत आहे. कल्याण पश्चिमेला सहजानंद चौक ते कडोंपाचं कार्यालय असा मोर्चा बिल्डरांनी काढला आहे. येत्या महासभेत हा कर रद्द करण्यासंदर्भात तोडगा निघेल अशी आशा आयुक्त पी वेलरासू यांनी व्यक्त केली आहे. हा टॅक्स कमी झाल्यास कल्याण डोंबिवलीत घरांच्या किमती 500 रुपये प्रति चौरस फूट कमी होतील असा बिल्डरांचा दावा आहे.
शेवटचं पर्याय म्हणून आज 5-6 वर्षापासून आम्ही सातत्याने याच्या मागे लागल्यानंतर या ठिकाणी आज मोर्चाचं आयोजन केले. प्रशासन, महापौर साहेब यांना आम्ही निवेदन दिलेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की येत्या 20 तारखेला हा महासभेमध्ये प्रस्ताव घेऊन महापौरांनी सांगितलं हा मंजूर होईल आणि आयुक्त महोदयांनी सांगितलं त्याचं इम्प्लिमेंट मी करेल.
प्रशासन आणि पदाधिकारी, आमच्या महापौर आणि सगळं गटनेता, आम्ही सगळं चर्चा करून आमच्या या प्रस्ताव आत्ता महासभा पुढे ठेवण्यासाठी प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. आता येणारे 20 तारीखला तर महासभा होणार आहे, त्या महासभामध्ये या विषय चर्चामध्ये येणार आहे. तर चर्चा झाल्यानंतर या विषयामध्ये फायनल निर्णय घ्यायला जाणार आहे.
त्र्यंबकेश्वर मंदिरात देणगी दर्शनात आर्थिक घोटाळा झालाय. पैसे घेऊन विनापास नोंदणी करत दर्शन दिल्याचे प्रकार यापूर्वीही उघड झालेत. यामध्ये मंदिरातल्या कर्मचाऱ्यांनी चक्क CCTV बंद करून अपहार करत देवस्थानाची फसवणूक केल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी सुरू करण्यात आलेल्या पेड दर्शनाला भाविकांकडून विरोध करण्यात आला होता. केंद्रीय पुरातत्व विभागानं यावर आक्षेप घेत सरकारला नोटीसही दिली होती. मात्र देवस्थान ट्रस्टनं पेड दर्शन सुरूच ठेवलं. अखेर मंदिराच्या विश्वस्तांच्या आशीर्वादानं घोटाळा होत असल्याची चर्चा आहे. मंदिरातले इतर कोणी यात सहभागी आहेत का याचाही तपास सध्या पोलीस करत आहेत. सांगलीमध्ये कृष्णेच्या काठावर औदुंबर इथे सदानंद साहित्य मंडळाच्या अमृत महोत्सवी साहित्य संमेलनाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष मिलिंद जोशी हे या संमेलनाचे अध्यक्ष आहेत. यंदा मंडळाचे संस्थापक पद्मश्री कैलासवासी कवी सुधांशू यांची जन्मशताब्दी वर्ष आहे. सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते 75व्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं. संमेलनाचा समारोप 14 जानेवारीला होणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि साहित्यिक रामदास फुटाणे समारोप समारंभाला उपस्थित राहणार आहेत. पुण्यातले डॉक्टर मिलिंद भोई यांचा सामाजिक सेवेबद्दल राष्ट्रीय युवा पुरस्कार देऊन नवी दिल्लीमध्ये सन्मान करण्यात आला. यावेळी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे देखील उपस्थित होते. भोई यांनी कैद्यांच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी तसंच दरड कोसळल्यामुळे उद्ध्वस्त झालेल्या माळीण गावाला पुन्हा उभं राहण्यासाठी मोलाचं कार्य केलंय. राज्याच्या आरोग्य सेवा संचालकांची पदावरून तात्काळ हकालपट्टी करा असे आदेश मुंबई हायकोर्टानं दिले आहेत. डॉक्टर सतीश पवार यांची आरोग्य सेवा संचालक पदावर झालेली नियुक्ती बेकायदेशीर आहे असं न्यायालयानं यावेळी स्पष्ट केलं. मॅटनं देखील डॉक्टर पवार यांची नियुक्ती बेकायदेशीर ठरवली होती. मात्र MPSC आणि राज्य सरकारनं मॅटच्या निर्णयाला आव्हान दिलं. मात्र उच्च न्यायालयानं आता मॅटच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केलाय. नव्या संचालकांची नियुक्ती होईपर्यंत सेवा ज्येष्ठतेनुसार हंगामी संचालकांची नेमणूक करा असंही न्यायालयानं सांगितलंय.
नांदेड जिल्ह्यातील कापसाच्या एकूण लागवड क्षेत्रापैकी तब्बल 94% क्षेत्राला बोंडअळीचा फटका बसलाय. त्यामुळे जिल्ह्यातील कापसाच्या उत्पादनावर मोठ्या प्रमाणात परिणाम झालाय. गेल्या महिन्यात मुख्यमंत्र्यांनी बोंडअळीग्रस्तांना हेक्टरी 30,000 रुपये नुकसान भरपाई देण्याची घोषणा केली होती. या नुकसान भरपाईच्या रकमेकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. पुणे जिल्ह्याच्या इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी हे गाव विड्याच्या पानमळ्यांसाठी प्रसिद्ध आहे. इथले शेतकरी अनेक वर्षांपासून नागवेलीची लागवड करतात. मात्र सध्या थंडी वाढल्यामुळे त्याचा फटका इथल्या पानमळ्यांना बसलाय. मावा आणि चिकटा रोगाच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी पुरता हैराण झालाय. माजी नगरसेवक अशोक सावंत यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपीला पोलिसांना अटक करण्यात यश आलं आहे. RTI कार्यकर्ता असणारा अनिल वाघमारे याला पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून विविध प्रकारच्या माहितीच्या अधिकारातून माहिती काढून पैशाची मागणी करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. हत्या करणाऱ्या व्यक्तींना राहण्यासाठी रूम, गाडी आणि सर्व प्लॅन केल्याचं समोर आलंय. सुपारी देऊन त्याची हत्या करण्यात आल्याचं देखील समोर आलं आहे आणि या प्रकरणी आतापर्यंत एका अल्पवयीन मुलासह चौघांना आधीच अटक करण्यात आली आहे. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील डोंगरगाव इथल्या बँक ऑफ इंडियाचं ATM फोडून चोरांनी लाखोंची रोकड लंपास केली. नोव्हेंबर महिन्यातही हेच ATM फोडून चोरी करण्यात आली होती. गुरुवारी रात्री अज्ञात आरोपींनी ATM फोडून रक्कम काढून पळ काढला. किती रक्कम चोरीला गेली याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे एकदा चोरी झाल्यानंतर अजूनही या ATMला सुरक्षा रक्षक नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अमिताभ बच्चन यांच्या प्रतीक्षा बंगल्याची काही जागा रस्ता रुंदीकरणात जाणार आहे. प्रतीक्षाच्या आतला 10 फुटांचा भाग रुंदीकरणात जाणार आहे आणि या संदर्भात महापालिकेनं प्रतीक्षा बंगल्याचे मालक अमिताभ बच्चन यांची पत्नी जया बच्चन आणि भाऊ अजिताभ बच्चन यांना नोटीस पाठवली आहे. बच्चन यांच्यासह अनेक जणांच्या बंगल्यामधील आणि इमारतींमधील जागा रस्ता रुंदीकरणात जाणार आहे. अमिताभ बच्चन यांच्यासह स्थानिकांनी या रुंदीकरणाला विरोध केल्याचं समजतंय. या रुंदीकरणाला बच्चन यांनी उघड विरोध केला नसला तरी आयुक्त उद्धव ठाकरे यांच्याशी याबाबतीत अमिताभ यांचं बोलणं झाल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. भारताच्या इतिहासात पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयाच्या 4 न्यायाधीशांनी पत्रकार परिषद घेऊन सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेत खळबळ उडवून दिली आहे. न्यायमूर्ती MJ Chelameswar, Ranjan Gogoi, Madan Lokur आणि कुरियन जोसेफ यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या प्रशासकीय कार्यपद्धतीवर तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. लोकशाहीत न्यायालयांची स्वायत्तता राखणं गरजेचं आहे, मात्र त्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाचं कामकाज सुरू नसल्याचा आक्षेप या चारही न्यायाधीशांनी नोंदवला.
एवढंच नव्हे तर मुख्य न्यायाधीशांना भेटून त्यांच्यासमोर अनेक प्रश्न मांडले, मात्र त्याचाही काहीही उपयोग झालेला नाही. त्याचमुळे जनतेसमोर येऊन भूमिका मांडण्याशिवाय पर्याय नव्हता, असंही चेलमेश्वर यांनी सांगितलं. सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी सुप्रीम कोर्टाच्या कार्यपद्धतीवर जाहीरपणे नाराजी व्यक्त केल्यामुळे आता देशातल्या घडामोडींना वेग आलाय. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश दीपक मिश्रा यांनी अटर्नी जनरल के के वेणुगोपाल यांची भेट घेतली. तर दुसरीकडे या वादासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केंद्रीय कायदा मंत्री रविशंकर प्रसाद यांच्याशी फोनवरून चर्चा केली. न्यायपालिकेचा हा अंतर्गत वाद आहे, त्यामुळे केंद्र सरकारचा या वादाशी थेट संबंध नसल्याची भूमिका केंद्रानं घेतल्याची माहिती केंद्र सरकारमधल्या सूत्रांनी दिल्याचं पीटीआयनं म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या 4 न्यायमूर्तींना पत्रकार परिषद घेऊन आपली कैफियत मांडावी लागली हे खूपच दुर्दैवी आणि दुःखद असल्याचं ॲडव्होकेट्स असोसिएशन ऑफ वेस्टर्न इंडियाच्या अध्यक्षांनी म्हटलंय. लोकांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे आणि या प्रकारामुळे एक मोठा धक्का या व्यवस्थेलाच लागला आहे. याचा देशातली उच्च न्यायालय आणि कनिष्ठ कोर्टांवरही परिणाम होऊ शकतो, असं ॲडव्होकेट राजीव चव्हाण यांनी म्हटलंय. देशामध्ये अराजकता माजली असून सरकार सर्वांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याचमुळे सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांवर न्याय मागण्याची वेळ आल्याची प्रतिक्रिया राज ठाकरेंनी दिली आहे.
अत्यंत गंभीर आहे, धोकादायक आहे. जे ते बोलतायत त्याप्रमाणे लोकशाहीला धोकादायक आहे. आणि सरकारने किती या गोष्टींमध्ये हस्तक्षेप करावा आणि किती करतंय हे मला असं वाटतं या चार जजेसच्या एकूणच पत्रकार परिषदेतून आपल्याला दिसून आलं. म्हणजे आज सुप्रीम कोर्टाच्या जर जजेसना पत्रकार परिषद घेऊन जर समजा सांगावं लागत असेल की लोकशाही धोक्यात आहे, तर मला असं वाटतं आता न्याय कोणाकडे मागायचा? म्हणजे तुमची ज्युडिशरी संपूर्ण त्याची वाट लागलेली आहे, मग त्याच्यावरती सरकार संपूर्णपणे नियंत्रण ठेवतंय. आणि ज्यावेळेला तुम्ही सुप्रीम कोर्ट मधले जर समजा न्यायाधीश जर अशी जर पत्रकार परिषदा घेणार असतील, काय कसली न्यायव्यवस्था आणि काय बोलतोय आपण?
त्याला कुठंतरी.
नाही, अराजकतेकडे चाललोय आपण, बाकी काही नाही.
दहशतवाद आणि चर्चा एकाच वेळी होऊ शकत नाही अशी कठोर भूमिका घेणाऱ्या भारतीय बाजूनं पाकिस्तानशी सगळेच संपर्क तोडून टाकल्याच्या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. भारत आणि पाकिस्तानच्या सुरक्षा सल्लागारांनी एकमेकांशी चर्चा केल्याचं आपल्या परराष्ट्र खात्यानं स्पष्ट केलंय. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि पाकिस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार लेफ्टनंट जनरल नसीर खान जाजवा यांच्या दोन्ही देशांच्या संबंधांविषयी चर्चा केल्याचं भारतानं मान्य केलंय.
तो जो डायलॉग प्रोसेस है, जिसको हमने कहा है talks and terror can't go together, but उसके अलावा काफ़ी डायलॉग मैकेनिज्म हैं भारत और पाकिस्तान के बीच में जो जारी रहते हैं। आप लोगों को पता है, जैसे DGMO level पे चर्चा होती रहती है, मुलाकात होती रहती है। BSF और पाकिस्तानी रेंजर्स के बीच में भी मुलाकात होती रहती है, रेगुलर मैकेनिज्म उनका है। और वैसे ही जो हमारी मुलाकात है मीटिंग एट NSA level, वो भी इसी ऑपरेशन लेवल डायलॉग का एक पार्ट है। हमने कहा है और we have said that terror and talks cannot go together, but talks on terror can definitely go ahead.
महाराष्ट्राच्या रांगड्या मातीचा दमदार खेळ म्हणजे कुस्ती. खेळणाऱ्या एवढाच पाहणाऱ्यालाही वेगळीच दर्जा ऊर्जा देणारा अस्सल जिगरबाज मर्दानी मातीतला कुस्तीचा खेळ आता महाराष्ट्र कुस्ती लीग या स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्र घरच्या घरात घरात पोहोचणार आहे. झी समूहाने कुस्तीच्या या नव्या रूपासाठी पुढाकार घेतलाय. सगळ्यांच्या लाडक्या झी टॉकीजवर महाराष्ट्र कुस्ती लीग या भव्य स्पर्धेचं 9 ते 18 मार्च दरम्यान आयोजन करण्यात आलंय. या उपक्रमाची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, SL समूहाचे मार्गदर्शक आणि राज्यसभा खासदार सुभाष चंद्रा सर आणि झी टॉकीजचे बिझनेस हेड भावेश जानवेलकर यांच्या उपस्थितीत करण्यात आली.
कुश्ती लीग, कुश्ती एक स्पोर्ट्स, एक बड़ी ट्रेडिशनल भारतीय स्पोर्ट्स है और कहीं दुर्भाग्यवश क्रिकेट इतनी स्पोर्ट्स जगत के ऊपर छा गई थी कि बाकी हमारी जो ट्रेडिशनल स्पोर्ट्स भारत में है वो सब दब गई और या पीछे रह गई। अब ये समय है, हम लोगों ने भी ऐसा प्रयास कर रहे हैं कि जितनी रीजनल स्पोर्ट्स हैं पवार साहब, देश में किसी कोने में किसी प्रकार की भी, चाहे महाराष्ट्र में दंगल हो, चाहे केरला और वेस्ट बंगाल में फुटबॉल सोकर हो, कहीं नॉर्थ ईस्ट में मार्शल आर्ट्स हो, कहीं पंजाब हरियाणा में कबड्डी हो, जहाँ जहाँ जितनी भी रीजनल स्पोर्ट्स हैं हम सबको रीजनल चैनल्स के माध्यम से प्रमोट करने का प्रयास करेंगे, जिससे कि हमारी जो खोई हुई ट्रेडिशनल भारतीयता की जो निशानी है वो वापस उभर के आ सके।
मराठीबरोबरच हिंदी सिनेसृष्टीत नाना पाटेकर यांचा चांगलाच दरारा आहे. अनेक दिग्दर्शकांना पाटेकर यांच्यासोबत एकदा तरी काम करण्याची इच्छा असते, पण त्यांचं व्यक्तिमत्व आणि कलाविश्वात असणारा त्यांचा वावर पाहून अनेक जणांना त्यांची भीती वाटते. कोरिओग्राफर, दिग्दर्शक म्हणून नावारूपास आलेली फराह खान नाना पाटेकरांना इतकी घाबरली होती की इच्छा असूनही तिने आपल्या सिनेमात काम करण्यासाठी नानांकडे विचारणा केली नव्हती. फराहला मैं हूं ना या सिनेमामध्ये खलनायकी भूमिकेसाठी नाना यांची निवड करायची होती, पण त्यांच्याप्रती असणारी आदरयुक्त भीती पाहता तिने नानांसमोर या भूमिकेचा प्रस्ताव ठेवलाच नाही आणि यामुळेच तिने या भूमिकेसाठी सुनील शेट्टीची निवड केली. याचा खुलासा फराहने एका कार्यक्रमादरम्यान नुकताच केलाय.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.